रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये चित्रपटाला शोभेल असा थरारक प्रकार घडलाय. एका अकरा वर्षाच्या मुलीच्या अपहरणाचा प्रयत्न पाच जणांनी केला, मात्र नागरिकांच्या सतर्कतेमुळे आणि तात्काळ हस्तक्षेपामुळे अपहरणकर्त्यांची योजना फसली आहे आणि मुलीला वाचवण्यात यश आलंय. गारखेडा परिसरातील नाथ प्रांगण येथे एक अकरा वर्षांची मुलगी खासगी ट्युशन क्लासवरून बाहेर पडली होती. ती घराकडे जाण्यास निघाल्याचा क्षण साधून एका सेंट्रो कारमधून आलेल्या पाच जणांनी तिचं अपहरण करण्याचा प्रयत्न केला. मुलीला घेण्यासाठी आलेल्या दुसऱ्या वाहनातील चालकानं हे दृश्य पाहताच मोठ्यानं आरडाओरड केली. त्याच्या हाकेनंतर परिसरातील नागरिकांनी तात्काळ प्रतिसाद दिला आणि कारचा पाठलाग सुरू केला. नागरिकांनी कारचा पाठलाग केल्याचं लक्षात येताच अपहरणकर्ते घाबरले. त्यांनी काही अंतरावर मुलीला कारमधून बाहेर सोडलं आणि साईनगर रस्त्यावर कार टाकून घटनास्थळावरून फरार झाले. ही घटना रात्री आठ ते साडेआठच्या दरम्यान घडली आणि काही क्षणातच गोंधळाची स्थिती निर्माण झाली. मात्र लोकांच्या तत्परतेनं आणि एकजुटीनं मुलीला सुरक्षित वाचवता आलं. या घटनेची माहिती मिळताच पुंडलिक नगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक कृष्णा शिंदे आणि त्यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी अपहरणकर्त्यांची सोडून दिलेली सेंट्रो कार ताब्यात घेतली असून घटनास्थळी उपस्थित प्रत्यक्षदर्शींकडून माहिती गोळा करण्यात येत आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून आरोपींच्या शोधासाठी पथके सक्रिय करण्यात आली आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.